नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस हा वर्ष मराठी तसेच बॉलिवूड विश्वासाठी खूपच कठीण वर्ष ठरलं आहे, कारण या वर्षात अनेक दिग्गज कलाकारांनी कायमची साथ सोडली आहे. अशातच एका ज्येष्ठ अभिनेत्रीच्या मृत्यूने सिनेजगतात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री मनोरमा यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी अठ्ठ्याहत्तरव्या वर्षी या जगाचा कायमचा निरोप घेतला. त्यांनी एक हजारहून अधिक चित्रपटात काम केले होते. मनोरमा यांनी हिंदी, तामिळ, गुजराती अशा अनेक भाषेत काम केले आहे. त्यांना दोन हजार दोनमध्ये पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. एवढंच नाही तर त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला आहे. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने त्यांच्या चाहत्यांना व कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या Marathi Manoranjan T V या चॅनलच्या परिवारातर्फे मनोरमा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडींसाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.